संपूर्ण देशभरात गणेशोत्सव साजरा केला जातो. यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी गणपती बाप्पांचा भव्य असा आगमन सोहळा देखील ठेवण्यात येत असतो. या पार्श्वभूमीवर देवळाली गावामध्ये साम्राज्य फाउंडेशन यातर्फे गणपती बाप्पांचा भव्य आगमन सोहळा ठेवण्यात आला होता. या आगमन सोहळ्यादरम्यान भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. सत्कार पॉईंट ते देवळाली गाव येथून ही मिरवणूक ढोल ताशांच्या गजरामध्ये वाजत गाजत नाचत गणरायाची धूमधडाक्यामध्ये जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी ढोल पथकांचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. सर्वत्र उत्साह पाहायला मिळाला होता. यावेळी मोठ्या संख्येने संपूर्ण नाशिककर हा जल्लोष पाहण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी प्रमुख नियोजन किरण जावरे, रोशन जावरे यांनी केलं होतं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अथर्व सोनार, उपाध्यक्ष आर्यन सहाणे, कार्याध्यक्ष गणेश वालझाडे, खजिनदार राहुल गोसावी, सरचिटणीस तेजस साबळे, मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचप्रमाणे आयुष सहाणे, कृष्णा ढोले, ओमकार कैसे, आकाश गोसावी, पवन गोसावी, राकेश बारसे, जय मोरे, सनी पवार, धीरज येवले, उमंग वालझाडे, मधुकर जावरे, विनोद झावरे, राहुल चिपडे, राहुल शिंदे, निखिल जाधव आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. साम्राज्य फाउंडेशनतर्फे ठेवण्यात आलेला हा अभव्य आगमन सोहळा खरोखर डोळ्यांचं पारणं फेडणारा होता, असं मत परिसरातून व्यक्त केलं जात आहे.